नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा हिरिटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव तत्परत मी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब बेल बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग वळू आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची दुपारची पहिली पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शक्य मित्रांनो आज मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे वीस कमी दर आहे सात हजार आठशे सरासरी दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे पुढची बाजार समिती आहे शेतकंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू शेतकंद्रांनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे कमीत कमी दर आहे सात हजार सातशे तीस सरासरी दर आहे सात हजार आठशे चाळीस पावसात भिजल्या कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे वीस रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये भेटत आहे पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी शक्य मित्रांनो आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे दहा कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे पन्नास सरासरी दर आहे सात हजार आठशे पावसात घेतलेल्या कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा भाव परवीणीमध्ये कापसाला मिळत आहे शक्य मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद